नमस्कार मंडळी, आज आपण मस्त अशी छानशी लग्नाच्या पंक्तीतली उसळ करणार आहोत, चमचमीत आणि मस्त अशी तरीदार असलेली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उसळ करण्यासाठी इथे मी 2 हिरव्या मिरच्या, टोमॅटो, काही कांदे घेतलेले आहेत आणि ते किती मी पुढे तुम्हाला सांगते. तर आता देठं काढून घेतली आणि टोमॅटो चिरून घेतला आहे. टोमॅटो मात्र अर्धाच घालणार आहे मी. चमचमीत अशी भाजी जर करायची असेल ना तर टोमॅटो थोडासा कमीच वापरायचा. तर मिरच्या झाल्या, टोमॅटो चिरून घेतला, कांदे स्वच्छ करून घेते आणि कांदे पण चिरून घेते. खूप असं बारीक आपल्याला चिरायचं नाही आहे, अगदी जाड जाड चिरून घ्यायचे आहेत फोडी आणि वाटण आपल्याला तयार करायचं आहे याचं. तर चला चिरलेलं सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात आपण दळून घेऊ. भाजी करण्यासाठी आता तेल घालूया. कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घातले, म्हणजे टेबलस्पूनमध्ये म्हणाल तर हे 3 ते 4 टेबलस्पून येईल. तर थोडंसं तेल जास्तीचं वापरायचं, म्हणजे चमचमीत जरा लागली पण पाहिजे. तर चला तेल घालून झालेले आहे. अर्धा चमचा मी जिरे घातलेले. जिरं छान तडतडलं नाचलं की त्यामध्ये घालायचं आहे आता आपल्याला केलेलं वाटण, तयार केलेलं वाटण. वाटण छान तेल सुटस्तोवर परतवायचं, म्हणजे ना खमंग असा सुवास लागतो सर्व साहित्याचा आणि मस्त अशी चव पण उतरते. कांदा पण छान तळला जातो, टोमॅटो पण तळला जातो आणि मिरचीचं तर मस्त अशी चव उतरते. हो, आता याच्यामध्ये मी ठेचलेला चांगला 10-12 पाकळ्या लसणाच्या घातलेल्या आहेत, म्हणजे ठेचून घेतला. हां, दळून नका घेऊ, वाटणात दळू नका, ठेचून घाला, मस्त लागतं. वाटण छान परतवून झालेलं आहे. आता त्यामध्ये मसाले घालूया. इथे मी 1 चमचाभर तिखट घातलेला आहे, 1 चमचाभर नेहमीचा काळा मसाला घातलेला आहे वापराचा. तुम्ही मटण मसाला घातलात तरी चालेल. 1 चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा हळद घातली. मला तिखट जरा नंतर कमी वाटलं, पुन्हा मी अर्धा चमचा तिखट घातलं. ही बेडगी मिरची कमी तिखटाची आहे, तुमच्या तिखटपणानुसार तुम्ही मिरची वापरा. आता मस्त तेल सुटस तर परतवून घ्यायचं. हे बघा लसणाच्या पाकळ्या अगदी मस्त दिसत आहे, म्हणजे तडका जसा बसतो ना त्याप्रमाणे वाटतं. आता इथे मटकीची उसळ धुवून घेतलेली आहे. ही उसळ आहे पाव किलो. पाव किलो उसळ इतकं प्रमाण घातलं ना एकदम मस्त लागते. तर चला पुन्हा ही उसळ पण छान अशी मिक्स करूया, म्हणजे ना सर्व मसाले प्रत्येक दाण्यात थोडेफार का होईना लागतील आणि चव पण उतरते. तर आता इथे पाणी घालायचं, पाणी मात्र ना गरम वापरायचं बरं का. आता इथे मी अर्धा तांब्या पाणी सुरुवातीला वापरलं, नंतर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं घातलं. असं करून सर्व 1 तांब्याभर पाणी मी इथे घातले, म्हणजे ग्लासने मोजाल ना तर 2 ग्लास पाणी आहे. आणि या प्रमाणानं तुम्ही करा, तुम्हाला वाटलं तर तुम्हाला कमी करायचं असेल रस्सा तर कमीही घालू शकतात, पण त्यानुसार तुम्ही मीठ वापरा. तिखटपणाचा फारसा फरक पडत नाही. एवढी ही भाजी 4 ते 5 माणसांना आरामात पुरते. तर चला आता मीठ घालूया, चवीनुसार इथे मीठ घातले. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया, माझ्याकडे अगदी थोडी होती, तुम्ही चांगली मूठभर घातलीत ना खूपच छान लागेल. हां, आणि हो व्हिडिओला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हां, तर कलर बघा किती मस्त आलेला आहे ना, अगदी लालसर दिसत आहे आणि खूप मस्त अशी चवदार नक्कीच लागेल. हां, अशा पद्धतीने केली तर. तर चला मस्त अशी उकळी येऊ देऊ. उकळी आल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत दाण्याचं कूट. दाण्याचं कूट त्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचा किसही घातलात तरी चालेल, पण तो ना वाटणात मात्र दळायचा. आता गॅस बारीक करायचा आणि त्यानंतर इथे आपल्याला दाण्याचं कूट घालायचं आहे. म्हणजे जर तुम्ही दाण्याच्या कुटाची कुठलीही भाजी करणार ना तर उकळी आल्याशिवाय दाण्याचं कूट वापरू नका, म्हणजे ना चव खूप छान उतरते आणि घट्टपणा पण अगदी व्यवस्थित येतो. इथे मी 2 चमचे भाजलेल्या दाण्याचं कूट घातलेलं आहे. मस्त अशी तर्रीदार आपली ही उसळ मस्त तयार होत आहे बघा. आता हिला चांगलं 7 ते 8 मिनिट चांगलं शिजू देऊ. म्हणजे मी ना मात्र झाकण नाही ठेवत. सगळेजण म्हणतात की झाकण ठेवावं, पण मी शक्यतो झाकण ठेवत नाही. आपण आसपासच राहायचं तयार करताना, म्हणजे स्वयंपाक करताना, म्हणजे लक्ष आपलं अगदी व्यवस्थित राहतं आणि तरी मात्र झाकण न ठेवल्यामुळे अगदी व्यवस्थित राहते. कारण आपण इथे ना तेल अगदी कमी प्रमाणात वापरलं आहे, बघू शकतात 7 ते 8 मिनिटात मस्त अशी आपली उसळ तयार झालेली. थोडीशी कच्चसर असली ना तरीही छानच लागते बरं का. तुम्हाला अजून जास्त शिजवायची असेल तर 2-1 मिनटं अजून ठेवा, मस्त अशी भाजी आपली तयार होते. तर बघा आता मी आता वाढून घेते. मी आता इथे वाडग्यात वाढते, तुम्ही ताटात वाढा, भाताबरोबर खा, पोळीबरोबर खा किंवा मस्त अशी भाकरीबरोबर खा. खरं सांगू का, मला ही ना भाकरीबरोबर खूप आवडते बरं का, आणि मस्त चवीला लागते आणि चवदार असते. तोंडाला चव मात्र हमखास येते हां, आणि लग्नात गेल्याचं फिलिंग पण होतं. आणि जर तुम्हाला लग्नात गेल्याचं फिलिंग घ्यायचं असेल तर भात खा. गावाकडे भाताबरोबरच जास्त खाल्ली जाते. कशी झाली कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.